आज होता सिद्धीचा बर्थडे. सिद्धीची सकाळची सुरुवात झाली अनारच्या दाण्यापासून. त्यानंतर मी आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर सिद्धीसाठी शेवयाची खीर बनवायला चालू केली. असं म्हटलं, सकाळी सकाळी तिचा बर्थडे आहे तर तिला काहीतरी गोड द्यायला पाहिजे. तिला जास्त गोड नाही आवडत, तर मी तिच्यासाठी शेवयाची खीर बनवली. मस्त तुपामध्ये शेवया लाल होईपर्यंत भाजून घ्यायच्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काजू वगैरे टाकून पूर्ण दूध टाकून शिजवून घ्यायच्या. पाणी बिलकुल वापरायचं नाही. त्यानंतर मी वीरला घेऊन थोडा दुकानात गेली, थोडंसं काम होतं. आणि त्यानंतर सिद्धीला आंघोळ घालण्यासाठी तिला उटण्याचं ताट वगैरे सजवलं. सिद्धी मस्त उटणं लावण्यासाठी रेडीच होती. आम्ही थोडेसे सिद्धीसोबत फोटो वगैरे काढले. त्यानंतर पहिले आईने तिला औक्षण केलं. मी सुद्धा तिला उटणं लावलं, थोडंसं औक्षण केलं. वीरला म्हटलं सोबत बस, पण तो कोणत्याच गोष्टी ऐकत नाही. तो बिझी होता फोन पाहण्यामध्ये. त्यानंतर मी तिला घेऊन गेली वॉशरूममध्ये आंघोळीसाठी. आंघोळ झाल्याच्या नंतर ही खीर तिची रेडी होती आणि मी मस्त सजवून ताटामध्ये तिच्यासाठी घेऊन गेली. ती खायसाठी रेडी होती, पण तिला खाताना हमेशा फोन पाहिजे असतो. तिला मी फोन लावून दिला आणि तिने मस्त तेवढी शेवयाची खीर फिनिश केली. त्यानंतर हे दुपारी मी या दोघांसाठी पण पोहे बनवले होते, वीरसाठी आणि सिद्धीसाठी. वीरला थोडंसं बरं नव्हतं, त्यामुळे त्याने बेडवर बसूनच खाल्ले. आणि त्यानंतर आम्ही 4 वाजता निघालो सिद्धीचा बर्थडे असल्यामुळे फूड घेण्यासाठी. नागपुरामध्ये भरपूर ट्रॅफिक असतेच. हे आहे साई कॅटर्स. इथे 10 लोकांपासून ते 10,000 लोकांपर्यंतचं फूड आणि म्हणजे बनवलं जातं. ऑर्डर्स घेतात लोक. आणि येताना सिद्धीने वाटेनेच नूडल्स खायला सुरुवात केली. त्यानंतर घरचं डेकोरेशन झालं होतं. बड्डे तिच्या फ्रेंड्सला वगैरे बोलूनच केला. बड्डे काही जास्त मोठा नाही केला आम्ही.
नाही, माझे फ्रेंड.
केक पण रेडी होता. केक आम्ही बार्बीचा आणला. केक पाहून सिद्धी खूपच खुश झाली. त्यानंतर रायता होता, पापडी चाट घरी बनवलं मस्त प्रकारे. त्यानंतर आमचं केक कटिंग वगैरे झालं, आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले. त्यानंतर मी सिद्धीला केक चारवला, पण तिला तिच्या स्वतःच्या हाताने खायचा होता. सिद्धीने मस्त सगळ्यांचे गिफ्ट घेतले. त्यानंतर सगळ्यांची घाई एकदाच झाली, तर त्यामुळे मग आम्ही सगळं खाली मांडलं आणि सगळे ताटं तयार करून हॉलमध्ये नेऊन दिले. ह्या सगळ्या माझ्या फ्रेंड्स आहेत आणि हे माझे फॅमिली मेंबर्स. तर आजचा व्लॉग इथे संपवतो. सिद्धीचा नूडल्स खाणं चालूच होतं.